मतदान केंद्रावरती मतदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. त्या ठिकाणी आपण BLO नियुक्त केलेले आहेत, त्यामुळे मतदार सहायता कक्ष ते सांभाळतील आणि मतदारांना त्यांचे नाव शोधणे, यादी क्रमांक, आपलं अनुक्रमांक शोधणे यासाठी मदत करतील. त्याचबरोबर हेल्थच्या दृष्टीने त्या ठिकाणी आशा वर्कर्स, नर्सेस यांची देखील नियुक्ती केलेली आहे. फर्स्ट एड किट ठेवलेली असणार आहे, पिण्याचे पाणी आणि त्याचबरोबर दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर, मतदारांना उभं राहण्यासाठी सावली वगैरे मंडप टाकून केलेली आहे. आपण बऱ्यापैकी म्हणजे संपूर्ण काळजी घेतलेली आहे त्यांना कोणताही त्रास होऊ नये याची.
पोलीस संरक्षणाच्या दृष्टिकोनातून कुठल्या उपाययोजना करण्यात आल्या?
पोलिसांचे देखील प्रत्येक मतदान केंद्रावरती पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संवेदनशील मतदान केंद्रांवरती CRPFचे देखील आपण तुकड्यांची नियुक्ती केलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या संवेदनशील मतदान केंद्रांवरती CCTV देखील बसवून आपण त्याचं वेबकास्टिंग करणार आहोत.
हो, ते सगळं दाखवावं लागतं. हो, राठोड जी. ठीक आहे. बस.